शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आज आभार मानले. यावेळी समस्त समर्थकांनी, शेतकरी व फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने त्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त केला. तसेच नामदार साहेबांसारखे सक्षम व अनुभवी आणि डॉक्टर सुजय दादांसारखे तरुण, तडफदार व अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभले, याचा सर्वांनाच अभिमान वाटतो, असे वक्तव्य फुल विक्रेता आणि शेतकऱ्यांनी केले.
खरं तर मी अतिशय एक हे आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने. मी प्रथमतः सबका मालिक एक साहेबांच्या चरणी नमन होऊन हा निर्णय खरं त्यांना मी समर्पित करतो. त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढ्याला यश मिळालं. तर कोविडच्या नंतर सगळ्याच देशभराच्या मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुल वाहण्यामध्ये बंदी होती. एक, एक अनेक वर्ष ही निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या समुद्रावर फुल वाहण्याची. कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती. न्यायालयाची लढाई, न्यायालयामध्ये न्यायालयात हे प्रकरण अडकलं. मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. आता सरकारने येऊन परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली. शेवटी या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहे ते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती हे त्या न्यायालयात गेले. आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती माननीय उच्च न्यायालयाने मान्य केली. मी त्या सर्व आमच्या याचिकाकर्ते जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
आज अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता, फुल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता, अशा लढ्याला आज यश मिळालं. माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा फुल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून ती याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फुल विक्रेते या दोन्हींच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता, ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. त्या ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर करायचा प्रयत्न केला. पूर्वहार बंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा प्रयत्न झाला, पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमागे गेले पस्तीस वर्ष साईबाबा खंबीरपणे उभा आहे, ज्या माणसाचा पाठीमागे पस्तीस वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे, त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं. आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्षाचा निकाल लागल्यानंतर जो उत्साह फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झालाय, मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती, अवलंबून होती, ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे, फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे. आणि या सगळ्यांच्या पाठीमागे मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील, याबाबतीत आता कुठलीही शंका राहिलेली नाही.
हा आजचा जो निर्णय आहे हा खूप आनंदाचा क्षण आहे. आज या ठिकाणी साई मंदिरामध्ये फुलं नेण्यासाठी परवानगी हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठाने दिलेला आहे. याच्यासाठी सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, पालकमंत्री अहमदनगर जिल्हा तसेच महसूल व दुग्ध विकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नाला आज अखेर यश मिळालेलं आहे. शिर्डी परिसराच्या गेली दहा बारा गावं हे फुल उत्पादक शेतकरी आहेत आणि त्या ठिकाणी गेली तीस चाळीस वर्षापासून फुलाचा व्यवसाय करणारी जी मंडळी होती आणि कोरोनाच्या काळापासून झालेले बंद फुलं यामुळे शेतकरी हा मेटाकुटीला आलेला होता. परंतु यांच्या प्रश्नावर सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने या ठिकाणी खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि आज कोर्टामार्फत या ठिकाणी फुलं वाहण्यासाठी, मंदिरात फुलं नेण्यासाठी, हार प्रसाद नेण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. त्या ठिकाणी नामदार साहेबांनी गुलछडी, निशिगंध फुलं असो किंवा गुलाबाची फुलं असो याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या प्रमाणावर अनुदान जाहीर केलेलं आहे. ते लागवडीला प्रोत्साहन मिळावं म्हणून साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अनुदान दिलेलं आहे आणि त्यानुसार या परिसरामध्ये लागवडी झाल्या, परंतु फुलं बंद असल्यामुळं शेतकऱ्यांना खूप अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. परंतु नामदार साहेब हे नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने असल्यामुळं त्यांनी अखेर हा प्रश्न मार्गी लावला आणि शेतकऱ्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आमदार साहेबांचं शेतकऱ्यांच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी हा प्रश्न कोर्टामार्फत का असेना परंतु हा प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांना यश मिळालं आणि शेतकऱ्यांच्या रोजी रोटीचा प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे. आणि खूप अडचणीत असलेला शेतकरी आज आनंदात आहे. खूप त्यांचं शेतकऱ्यांच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आज दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये फुलं बंद झाली होती. तर त्याच्यानंतर आम्ही खूप पाठपुरावा केला, संस्थांच्या संस्थान पण भेटी घेतल्या, पण आम्हाला काही त्याच्यातून काही मार्ग निघत नव्हता. मग शेवटी आम्ही शेतकऱ्यांनी एक निर्णय घेतला, साहेबांची भेट घेतली. साहेब, असं असं आमच्याला रोजीरोटीचा प्रश्न आहे, गरीब कुटुंब आहे आमचे, आम्ही छोटे शेतकरी आहे आणि जवळजवळ तीस ते चाळीस गावं जवळजवळ इथले शेजारचे छोटे छोटे त्या फुलाच्या शेतीवर खूप अवलंबून आहे, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर अवलंबून होता. दररोज आम्हाला पाचशे हजार रुपये दररोज मिळायचे मिनिमम शेतकऱ्याला, छोट्या शेतकऱ्याला ती खूप झाली, त्याच्यावर आमचं कुटुंब चालायचं. पण संस्थांनी आम्हाला काय त्याच्यावर अधिकाऱ्यांच्या आम्ही भेटी घेतल्या, पण त्यांनी काय आम्हाला त्याच्यावर येत नाही. शेवटी आम्ही शेतकरी शेतकऱ्यांनी हे करून आम्ही साहेबांची भेट घेतली. साहेब म्हणे तुम्ही तिथे याचिका दाखल करा. खंडपीठामध्ये आम्ही गेलो आणि तिथं आमची याचिका दाखल झाली. परंतु आर्थिक पळ शेवटी पैसा लागतो कोर्ट कचेरी म्हटल्यानंतर, पुढं संस्थान एवढं मोठं होतं, परंतु साहेबांनी आम्हाला काही का होईना, खारीचा का वाटा होईना, आम्हाला सहकार्य केलं, वेळोवेळी आमच्या पाठीमा पाठीशी उभे राहिले. त्यामुळे आज जो जे निकाल दिला खंडपीठाने, तर तो असा निकाल आहे का आमच्या घरामध्ये खूप मोठा आनंदाचा उत्सव आणि दिवाळीची खूप मोठी भेट आम्हाला श्रद्धा श्रद्धा आणि सबुरी साहेबांनी दिली. आणि साहेबांचे पण मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे पण आम्ही ऋण कधी विचारणार नाही.
शेतकऱ्यांसाठी दोन जे महत्वपूर्ण निर्णय झाले, दोन जे निर्णय झाले, एक तर सोयाबीनचा हमी भाव जाहीर झालेला आहे, दुसरं फुलहाराची जी बंदी होती ती उठवली आहे.
आणि
काय एकंदरीत शेतकऱ्यांच्या मनामध्ये जल्लोष आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारसाठी? काय नेमकं सरकार फुला शेतकऱ्यांचं मत आहे?
प्रथमतः माननीय उच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानतो की शिर्डी परिसरातील सर्व शेतकऱ्यांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. आणि सांगायचं विशेष असं की ना शिर्डी परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये खऱ्या अर्थाने आज दिवाळी चालू झालेली आहे.
नामदार साहेबांचं आम्हाला इतकं सहकार्य झालं की आम्ही ते कोणत्याही याच्यामध्ये ते असं व्यक्त करू शकत नाही आणि उच्च न्यायालयाचे खूप खूप आभारी आहे. आणि सोयाबीनचा निर्णय झाल्यामुळे अ, परिसरातील शेतकऱ्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण की सोयाबीनचा ज- जर भाव बघितला तर मातीमोल अ, विकावा लागायचं, परंतु साहेबांनी तो निर्णय करून आणला त्या त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांच्या पदरामध्ये अ, आनंद खूप म्हणजे खूप अ, काही असं बोलावासारखं काही अ, शिल्लकच नाही राहिलं. त्यामुळे नामदार साहेबांचे आणि दादांचे आम्ही खूप खूप आभारी आहे.